बघू व्हेरायटी कोणती दादा? दोनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट. काय भाव गेला हो दादा? दोनशे पासष्ट.
काय एवढं मध्ये गेलं काय?
हा
बाय घ्या ना मग. मिरचीच नाही ना, हो ना. ये बाई, ये बघ. ओ
दोनशे पासष्ट रुपये कॅरेट. तीनशे सत्तर रुपये कॅरेट मित्रांनो. शाईन शाईन ना? तीनशे सत्तर रुपये कॅरेट. चार हजार दोनशेला आठ कॅरेट. दादा व्हेरायटी कोणती आहे? जिप्सी. आ जिप्सी व्हेरायटी मित्रांनो, आठ कॅरेट जिप्सी व्हेरायटी अशा प्रकारची. दोडका काय भाव गेला तो का?
दोडका साडेपाचशे रुपये. हा, साडेपाचशे रुपये.
द्या लेबल. पाचशे पंचावन्न रुपये कॅरेट दोडका. एक मिनिट, पाचशे पंचावन्न ना दादा? ठीक आहे, चला मावशीला जाऊ दे. चार हजार सहाशे पन्नासला सहा कॅरेट. दादा व्हेरायटी माहीत आहे का? व्हेरायटी नाव तर सांगा.
काय करायचं?
ध्रुवा.
मार्केटिंग करायचं रोवाचं आहे.
हां हां, ध्रुवाचं आहे का?
एकदम भंगार व्हरायटी आली बरं का यावर्षी, खूप मिक्सिंग आली.
भंगार आहे. चांगली कोणती आहे? चांगली कोणती लावायची?
चांगली पण खूप मिक्सिंग आहे यावर्षी.
मिक्सिंग आहे.
क्वालिटी नाही, दरवर्षी जशी क्वालिटी असते ना तशी क्वालिटी नाही.
दादा व्हेरायटी कोणती आहे?
भूषण
रुशन व्हेरायटी. किती कॅरेट आणले आज?
आज चाळीस.
हे किती? अकरा कॅरेट आहेत. चार हजार आठशेला अकरा कॅरेट. काय कॅरेट पडलं? कुठले दादा? गाव कोणतं आपलं?
परमोरी, दिंडोरी.
तालुका? ठीक आहे, धन्यवाद दादा.
काय पलटा?
हां बघू लेवल. पावणे सहाशे रुपये कॅरेट रुशन व्हेरायटी मित्रांनो.
द्या ना, देतो ना. दोनशे ऐंशी रुपये. चला
इस्लाम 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 सुभेदार.
मित्रांनो, अशा प्रकारचं गिलकं आहे, हे गेलेलं आहे तीनशे चाळीस रुपये कॅरेट, तीनशे चाळीस. दोनशे वीस रुपये कॅरेट दुधी. दादा व्हेरायटी सांगू शकता का? निर्मल.
निर्मल निर्मल अठ्ठेचाळीस.
हे याचं आहे का? तीन हजार आठशेला दहा कॅरेट. धर दुधी. काय भाव केला? काढला का? काय रे बाबू, किती गेलं आहे कॅरेट?
तीनशे साठ.
तीनशे ऐंशी ना? नमस्कार.
नमस्कार.
झाला का लिलाव?
नाही ना, अजून पहिली स्टँड गेली.
अरे याचं बघा तीनशे ऐंशी केलं आहे,
माल बारा काय भारी आहे, एकदम सुपर माल आहे ना.
आहे ना? हां,
कोणता रे?
निर्मल
निर्मल आहे का? कवर आहे, क्वालिटी चांगली आहे.
क्वालिटी चांगली आहे.
मग चांगल्या क्वालिटीला एकदम मस्त भाव आहे.
बरोबर.
हा, असा भाव.
तीनशे ऐंशी रुपये कॅरेट. तुमचं काय भाव गेला दादा?
आमचं काय तीनशे.
तीनशे. धन
चला पाचशे रुपये घ्यायचा ना सारखा साईडला.
ए कोट्या.
लाल वांगा मेघना.
मेघरा ना?
हा मेघना.
एकशे पंचेचाळीस रुपये कॅरेट. चला
व्हिडिओ येऊ द्या आमचा
मग येते ना. याच्यामध्ये जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले आज लाल वांग्यामध्ये?
कधी मध्ये. लाल वांग्याचे पावणे दोनशे पर्यंत.
पावणे दोनशे.
पावणे दोनशे.
ठीक आहे. पण असा वांगा गेला हा किती?
काकडी
एकशे पंचेचाळीस ना?
पंचेचाळीस रुपये.
काय काय असा पण आहे डागेल म्हणून थोडा कमी गेला.
हा डाग आहे ना, त्याच्यामुळे थोडा माल खराब आहे ना, त्याच्यामुळं कमी गेला.
अच्छा. बाकी अजून काय आणलं होतं
काकडी आणि दोडका.
दादा? व्हेरायटी कोणती आहे?
ही मेघना.
मेघना व्हेरायटी सतराशे रुपयाला दहा कॅरेट, एकशे सत्तर. धरा दादा.
हे पाण्याचा मार बसला ना, पाणी पाणी नव्हतं नदीला, पाणी नसल्यामुळे झटका बसला थोडा.
हा हां अच्छा, एकशे सत्तर रुपये कॅरेट. आज भाव कुठपर्यंत ऐकले मेघनाचे?
गेले दोनशे ती दोनशे नव्वद पर्यंत गेला आहे.
दोनशे नव्वद हाईस्ट. ठीक आहे. एकशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. दोनशे तीस रुपये कॅरेट.
काय जायचं लिलाव आहे चल.
मेघना, मेघना ना दादा, दोनशे तीस रुपये कॅरेट. मित्रांनो, एकवीसशे रुपयाला साडेआठ कॅरेट गावठी वांगे. मित्रांनो, अशा प्रकारचा गावठी आंबा गेलेला आहे. गावठी कैरी सहाशे रुपयाला तीन कॅरेट.
काय केलं
दोनशे. हां बाबा, याचं लेबल, बाबा लेबल द्यायचं. सतराशे साठला सहा कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची चायना काकडी. मित्रांनो, अशा प्रकारची फ्लावर गेलेले सत्तर रुपये ओझं. कोण?
ही अंक
अरे यार, दीडशे रुपये ओझं. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. दादा, व्हेरायटी कोणती?
सातशे चौसष्ट का?
सातशे चौसष्ट. मित्रांनो, अशा प्रकारची फ्लावर आहे, दोनशे दहा रुपये ओझं. दोनशे दहा. जरा सातशे चौसष्ट का? सातशे चौसष्ट. ऐंशी रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची कोबी ऐंशी रुपये कॅरेट. शंभर का हो आज?
शंभर.
लवकर जायचं घरी.
हा मग
अच्छा अच्छा. शंभर रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा चांगला माल आहे.
माल चांगला आहे पण तुमचा. तीनशे रुपये कॅरेट मित्रांनो. बारा का किलो दादा? तीनशे रुपये कॅरेट, बारा किलो वजन भेंडी. काय भाव विकला आज? आ पावणे दोनशे फायनल. व्हेरायटी कोणती दादा? व्हेरायटी माहीत आहे का? माहीत नाही. एकशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा चांगला माल आहे, एकशे पंच्याहत्तर.